माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत ढिवरे सर, त्याचप्रमाणे ॲडिशनल एस पी माननीय अ, काळे सर यांच्या मार्गदर्शनाने आणि संकल्पना संकल्पनेनुसार अ, साक्री डिव्हिजनसाठी अ, दामिनी पथकाची स्थापना आज करण्यात आलेली आहे. दामिनी पथक हे संपूर्ण डिव्हिजनसाठी असेल. प्रामुख्याने जी काही साक्री आणि मोठी शहरं आहेत, या शहरामध्ये यांचं कार्यरत अ, कार्यक्षेत्र राहील. या दरम्यान अ, महिला आणि मुली आणि यांच्या अनुषंगाने आणि ह्या जनतेमध्ये आणि महिला मुलीमध्ये प्रामुख्याने सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी हे दामिना पथक दामिनी पथक कार्यरत राहणार आहे. अ, दामिनी पथकामध्ये अ, एकूण हे तीन पोलीस अंमलदार, अ, ज्या महिला अंमलदार राहणार आहेत. अ, त्या अनुषंगाने संपूर्ण शाळा, कॉलेजेस, महाविद्यालय, त्याचप्रमाणे बस स्टँड, गर्दीची ठिकाणं या ठिकाणी ते प्रामुख्याने गस्त करत राहतील आणि आलेल्या तक्रारींचं निरसन करत राहणार आहे. त्याच अनुषंगाने अ, महिला आणि मुलींच्या अनुषंगाने जे काही अन्याय अत्याचाराचे गुन्हे घडतात, त्या गुन्ह्यांमध्ये सुद्धा तपास आणि शोध अ, त्या करणार आहेत. अ, ही संकल्पना माननीय अ, पोलीस अधीक्षक सर यांची आहे. अ, सर्व जनतेस अ, आवाहन आहे की या अनुषंगाने जर काही महिला मुलींच्या अनुषंगाने काही अ, तक्रारी असतील, काही गुन्हे असतील किंवा की इतर काही भानगडी असतील, त्यांनी कृपया अ, daminipathak sakri यांना संपर्क साधायचा आहे आणि जास्तीत जास्त अ, त्याचा सहयोग उपयोग घ्यायचा आहे. धन्यवाद.